नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. उद्धव ठाकरे यांच्यानंतर आता शिंदे गटाने देखील विधानसभेसाठी मुस्लिम उमेदवाराकडे लक्ष वळवले आहे. भायखळा येथील शिंदे गटाचे आमदार यामिनी जाधव यांनी मुस्लिम महिलांना बुरखे वाटप केलं आहे. लोकसभेत ठाकरे गटाचे अरविंद सावंत यांनी यामिनी जाधव यांचा पराभव केला होता. त्यानंतर आता अल्पसंख्याक मतांवर शिंदे गटाने देखील लक्ष वळवल्याचं चित्र आहे. याबद्दल बोलताना मात्र यामिनी जाधव यांनी या कार्यक्रमाचा निवडणुकीशी संबंध नसल्याचं बोलले जात आहे. तर भाजपाचे आमदार आशिष शेलार यांना या कार्यक्रमाबद्दल विचारले असता आम्हाला असे कार्यक्रम मान्य नाही, मला या कार्यक्रमाची पूर्वी कल्पना नाही, तरीही अशा बुरखा वाटपाच्या कार्यक्रमाचं भाजप कधीही समर्थन करणार नाही असं म्हटले. शेलार यांनी या कार्यक्रमाला विरोध दर्शवला. त्यावेळी या बुरखा वाटपाच्या कार्यक्रमावर शिंदे गट आणि भाजपात बुरख्याचं राजकारण रंगण्याची जास्त शक्यता आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.